नमस्कार मंडळी, नवीन एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, महाराष्ट्र शासनाने बावीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी महसूल व वन विभागाच्या माध्यमातून एक अतिशय महत्त्वाचा शासन निर्णय जाहीर केला आहे आणि या शासन निर्णयामध्ये राज्यातील विविध जिल्ह्यांमध्ये माहे फेब्रुवारी दोन हजार पंचवीस ते मे दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये अवकाळी पाऊस व गारपीट यामुळे झालेल्या शेती पिकाच्या नुकसानीपोटी बाधितांना मदत करण्यासंदर्भात महत्त्वाचा शासन निर्णय या ठिकाणी दिलेला आहे आणि या शासन निर्णयामध्ये अनेक महत्त्वाच्या बाबी सांगितलेल्या आहेत. तर या ठिकाणी एक अतिशय महत्त्वाचा शासन निर्णय राज्य सरकारने जाहीर करून फेब्रुवारी दोन हजार पंचवीस ते मे दोन हजार पंचवीस या कालावधीत राज्यात विविध जिल्ह्यात अवकाळी पाऊस व गारपीट यामुळे शेती पिकांच्या नुकसानीसाठी शेतकऱ्यांना मदत करण्याकरिता संदर्भातील क्रमांक दोन येथील शासन निर्णयानुसार निश्चित केलेल्या दरानुसार एकूण रुपये तीनशे सदतीस कोटी एक्केचाळीस लक्ष त्रेपन्न हजार इतका निधी वितरित करण्यासंदर्भात महाराष्ट्र शासनाने या ठिकाणी मंजुरी दिलेली आहे. आणि या शासन निर्णयानुसार सोबत जोडलेल्या प्रपत्रकामध्ये संपूर्ण नियोजन दिलेलं आहे. किती निधी कोणत्या जिल्ह्यासाठी वितरित केला जाणार आहे या संदर्भात संपूर्ण माहिती या ठिकाणी दिलेली आहे. आता या ठिकाणी अनेक महत्त्वाच्या बाबी समजावून सांगितलेल्या आहेत. या सर्व समजावून दिलेल्या बाबी तुम्ही व्यवस्थित वाचून घ्यायचं आहे. मी हा शासन निर्णय डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो, त्यावरती क्लिक करून तुम्ही हा तुमच्या मोबाईलमध्ये ओपन करू शकता आणि ओपन केल्यानंतर तुम्ही याविषयी संपूर्ण माहिती या ठिकाणी जाणून घेऊ शकता. यामध्ये अतिशय महत्त्वाची बाब मी तुम्हाला या ठिकाणी समजावून सांगतोय. लाभार्थ्यांना मदत वाटपाची कार्यवाही पूर्ण झाल्यानंतर लाभार्थ्यांची यादी किंवा त्यांना जि जितकी मदत मिळालेली आहे ही संपूर्ण यादी संकेतस्थळावर प्रसिद्ध केली जाणार आहे. आता तुमच्या मनामध्ये असा प्रश्न असेल की सर आम्हाला आम्हाला नुकसान भरपाई जाहीर झाली आहे हे कसे कळणार? तर या ठिकाणी मी अतिशय महत्त्वाचा मुद्दा तुम्हाला समजावून सांगतोय की जर समजा तुम्ही नुकसान भरपाईचा फॉर्म भरला असेल, तुमचं तलाठी कार्यालयातून किंवा तुमच्या गावामध्ये पंचनामा जर झाला असेल तर तुमचे जे कृषी अधिकारी असतात किंवा तुमचे जे तलाठी असतात त्यांच्याकडे तुमच्या नावाच्या याद्या प्रसिद्ध झालेल्या असतात किंवा त्यांना मिळतात, तर तुम्हाला त्यांच्या संपर्कात राहायचं आहे आणि संपर्कात राहिल्यानंतर तुम्हाला त्यांच्याकडून ही माहिती कळणार आहे. आणि जर समजा त्यांच्याकडून जरी तुम्हाला माहिती मिळाली नाही तर तुम्हाला काय करायचं, आपल्या चॅनलवरती तुम्ही जॉईन राहायचं आहे. ज्या दिवशी ह्या याद्या जाहीर होतील त्यावेळेस मी तुम्हाला संपूर्ण माहिती देणार. आता हे जे पीक नुकसान किंवा नुकसान भरपाई जी आहे ही नुकसान भरपाई कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये कोणकोणत्या विभागानुसार या ठिकाणी जाहीर झालेले आहे हे संपूर्ण आपण या ठिकाणी समजून घेऊया. आता या ठिकाणी छत्रपती संभाजीनगरमध्ये लातूर, संभाजीनगर, परभणी, हिंगोली, नांदेड, बीड, लातूर, धाराशिव या जिल्ह्यांमध्ये सुद्धा या ठिकाणी हे पैसे ला लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये वाटपासंदर्भात या ठिकाणी त्यांना मंजुरी मिळाली आहे. त्यानंतर पुणे विभाग असेल तर या पुणे विभागामध्ये सातारा असेल, पुणे असेल, सांगली असेल, सोलापूर असेल, कोल्हापूर असेल, तर या ठिकाणी सुद्धा मंजूर झालेले आहेत. नाशिक विभागामध्ये सुद्धा या ठिकाणी नाशिक असेल, धुळे, नंदुरबार, जळगाव, अहिल्यानगर अशा या जिल्ह्यांमध्ये सुद्धा हे पैसे वाटप केले जाणार आहेत. त्यानंतर कोकण विभागामध्ये सिंधुदुर्ग असेल, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग अशा सर्व जिल्ह्यांमध्ये हे पैसे वाटप केले जाणार आहेत. अमरावती विभागाचा सुद्धा या ठिकाणी डिटेल्स दिलेले आहेत. अमरावती असेल, अकोला असेल, बुलढाणा असेल, तर या ठिकाणी वाशिम असेल, यवतमाळ असेल, अशा सर्व ठिकाणी हे पैसे वितरित केले जाणार आहेत. त्यानंतर नागपूरमध्ये या ठिकाणी बघा, नागपूर जो विभाग आहे त्या ठिकाणी भंडारा असेल, नागपूर असेल, वर्धा असेल, गोंदिया असेल, त्याचबरोबर गडचिरोली असेल आणि चंद्रपूर असेल, अशा सर्व जिल्ह्यांमध्ये हे पैसे काही दिवसानंतर वितरित केले जाणार आहेत. अशा पद्धतीचे एक अतिशय महत्त्वाची आणि मोठी अपडेट राज्य सरकारच्या माध्यमातून शासन निर्णयाच्या माध्यमातून सर्व लाभार्थ्यांपर्यंत पोहोचवण्याच्या उद्देशाने शासनाने हा शासन निर्णय जाहीर केला आहे. आणि आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून सुद्धा ही व्हिडिओ महाराष्ट्रातील सर्व शेतकऱ्यांसाठी, नागरिकांसाठी, त्यांना त्याची माहिती मिळावी, त्यांना त्यासाठी उपयुक्त असलेली माहिती मिळावी या उद्देशाने ही व्हिडिओ बनवलेली आहे. सदर व्हिडिओ, सदर माहिती महाराष्ट्रातील सर्व लाभार्थ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी सहकार्य करा. भेटूया पुढील व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.